Hello friends, welcome to my YouTube channel. आज आपण बघणार आहोत प्राणी व त्यांचा निवारा म्हणजेच घरदर्शक शब्द. सिंहाची गुफा, उंदीराचे बीड, वाघाची गुफा, कोळीचे जाळे, पक्ष्याचे घरटे, मधमाशांचे पोळे, गाईचा गोठा, म्हशीचा गोठा, कोंबडीचे खुराडे, मुंग्यांचे वारूळ, सापाचे बीड, घोड्यांचे तबेला, हत्तीचा हत्तीखाना, घुबडाची ढोली. Thank you. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.